एकाच वेळेस कापणी होते हे आणि मळणी पण होते, काढणी पण होते, तयार माल माझा होतोय. तर हे 15 एकरचे क्षेत्र आहे. जर मी मजुरांकरवी करण्याचं म्हटलं तर साधारणतः याला कापणी, जमा करणी याच्यासाठी मला खर्च हा साधारणतः एक 30 ते 40 हजार रुपयापर्यंत खर्च आला असता आणि याला मला 8 ते 10 दिवस वेळ द्यावा लागला असता. आणि दुसरी गोष्ट, जे कापणी केलेला जो सोयाबीन आहे त्याला पुन्हा मला थ्रेशरने काढण्यासाठी पुन्हा एक साधारणतः 400 ते 500 रुपये क्विंटलने मला तो काढावा लागला असता, तर तो वेगळा खर्च मला 40-50 हजार आला असता. तर साधारणतः हे सोयाबीन काढण्यासाठी मजुरांकडवी आणि ते थ्रेशरकडनं जर मी तयार माल करण्याची जर प्रक्रिया केली असेल तर त्याला मला एकूण हा 70 ते 80 हजार रुपयापर्यंत खर्च गेला असता. तेच काम मला ह्या हार्वेस्टरच्या मशीनने एकरी 2500 रुपये एकरीप्रमाणे माझं कापणी होते आणि मळणी पण होते. एकाच वेळेस माझा माल माझ्या हातात म्हणजे एक मिळतोय दिवसभरात. ह्या यांत्रिकीकरण आणि जे नवीन आधुनिक लागवडीच्या पद्धती याचं तंत्रज्ञान अवलंब करून आपला खर्च कमीत कमी करावा, जेणेकरून आपला उत्पादनामधला जो आपण उत्पन्नाचा जो नफा आहे तो आपण वाढवू शकतो.